मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डिझाईनची बाही कशी तयार करायची ते सांगणार आहे. तर बघा, ही पूर्ण बाही मी घेतलेली आहे अकराची. ही बघा अकराची, पण ही मी कट केले. ही अकराची पूर्ण बाही घेतलेली. तर आता मी आपल्याला डिझाईनची बाही करायची आहे ना, म्हणून अकरा आपल्याला पाहिजे बाही नऊची, पण दोन इंच ॲड केलं आहे मी. का ॲड केलं आहे तर एक इंच अर्धा इंच इथे आपल्याला स्टिचिंग शिलाई मार्जिनमध्ये जाईल, अर्धा इंच इथे, म्हणजे हे झालं एक इंच, आणि इथे अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाईल, इथे अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये. म्हणून मी ही पूर्ण बाही काढली तेव्हा नऊची बाही होती, त्याच्यामध्ये दोन इंच ॲड केलं आणि बाही कटिंग केली. तर आता आपण पुढे बघू. मैत्रिणींनो बघा, आधी काठ आहे ना, ते काठाला आपण अस्तर लावून घ्यायचं, असं अस्तर लावून घ्यायचं, नंतर तो काठ फोल्ड करायचा. बघा थोडी शिलाई मारताना बस. आता बघा मैत्रिणींनो, हा फोल्ड करून घ्यायचा आणि ह्याच्यावर ही दाब शिलाई टाकून घ्यायची. ही दाब शिलाई टाकून घ्यायची ह्याच्यावर. मैत्रिणींनो ही बघा, ह्या काठ काठावर दाब दाब शिलाई टाकून घेतली. आता हा बघा मैत्रिणींनो, हा आपण काठ जॉईन करून घेतला. आता तो साईडला ठेवायचा. आता आपला हा जो कपडा आहे ना, त्याच्यासाठी हे बघा, हे तीन कपडे काढलेत मी. हे तर कसे जॉईन करायचे, हा मधी असा मधी जॉईन करायचा, इकडनं हा आणि इकडनं हा. तर आपण आता जॉईन करून घ्यायचे. हा हे जे कपडे मी घेतलेत ना, ते ह्या ह्या मापापेक्षा, म्हणजे हे सातचं माप आहे, तर नऊचं हे हे जे माप आहे ते नऊचं घेतलं, हे कपड्याचं माप नऊचं घेतलं आहे. तर बघा आता हे जॉईन करायचे. हे बघा, हे आता जॉईन करून घ्यायचे. तर ह्या कपड्यावर नाही, ह्या कपड्यावर जॉईन ही दाब शिलाई टाकायची. ही बघा, दाब शिलाई आपल्या ह्या शेवटच्या कपड्यावर आली पाहिजे. बघा मैत्रिणींनो, इथे आपण मध्य काढून घेतला. मध्य काढल्यावर दोन दोन इंचाच्या अशा खुणा करत जायच्या, पॉईंट करत जायचं दोन दोन इंचावर. हे बघा, आता इथे ह्या दोन इंच आला. आता इथून हा दोन दोन इंचावर प्लेट घ्यायच्या. आता मी दोन प्लेट घेणार आहे. ह्या बघा दोन प्लेट घेतल्या. आता ही प्लेट इथे ठेवून द्यायचे, मध्यावर ठेवून द्यायचे आणि ही पिन लावून घे. मैत्रिणींनो, इकडनं प्लेट घेतल्या ना तशाच इकडनं घ्यायच्या आणि इथे ही आपण आता ह्याच्यावर ही बघा शिलाई मारून घ्यायची. ह्या पट्ट्या जर फुगत असतील तर तुम्ही प्रेस पण करू शकता, इस्त्री करून घ्यायची का त्या प्लेन होतात, कारण टेरिकोटसारखा कपडा असल्यावर फुगतात, कॉटनचा कपडा असल्यावर त्या व्यवस्थित बसतात, म्हणून ह्याच्यावर प्रेस करून घेतलेली चांगली असते. आता ही शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यावर शिलाई मारून हा मध्य काढून झाला ना का काय करायचं, ही बाही पलटी वाळून घ्यायची आणि पलटी वाळून घेतल्यावर अशी हा मध्य बरोबर ह्या ह्या मध्यावरच आला पाहिजे आपल्या, असा ठेवून घ्यायचा आणि पिन लावायचं, पिन लावून घ्यायचा, कारण ही बाही शिलाई मारून घ्यायची. नको तो. आता ही हा कपडा कट करून टाकायचा. जेवढा आपली अस्तरची बाही आहे ना तेवढा कपडा घ्यायचा आणि दुसरा जास्त एक्स्ट्रा निघालेला कपडा कट करून घ्यायचा. कट करताना बघ. आता मैत्रिणींनो आपल्या अस्तर बाही उलटी ठेवायची आणि त्याच्यावर हा अस्तरचा कपडा ठेवून घ्यायचा. बरोबर हा पण मध्ये इथे बोर समोरासमोर आला पाहिजे, ह्याचा मध्ये आणि ह्याचा मध्ये समोरासमोर आला पाहिजे. आता ही शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना थोडं आता आपण ही बाही ही बाहीला शिलाई मारून झाली. आता पुढच्या साईडने हा काठ कसा लावायचा तर हा बघा, हा थोडा वाळून घ्यायचा आणि बरोबर इथे आला पाहिजे. वाळून घेतल्यावर बरोबर असा जॉईन करून घ्यायचा. इथून असा हा कपडा फोल्ड करून घ्यायचा, वाळून घ्यायचा. आता मैत्रिणींनो हे बघा, हे याला बटन लावायचं. बटन लावलं का आपली बाही तयार होते पुढची. आता मैत्रिणींनो आपल्याला नऊची बाही ही पाहिजेच होती ना, ती ती नऊची बाही तयार झालेली आहे. आता ही आपण बरोबर तयार करून घेतली. आता ही पुढची कट आता आपण इथून मैत्रिणींनो आपल्या ह्या दोन्ही बाया बाह्या तयार झालेल्या आहेत.
मैत्रिणींनो बघा, आपलं ब्लाऊज डिझाईनचं डिझाईनचं बा बाही तयार झालेली आहे, आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे आणि हा आहे गळ्याचा लुक.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.